नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यातर्फे जी कार्यकारी सहाय्यक पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याच्यामध्ये जो फॉर्म फिलअप करायचा आहे तो फॉर्म भरत असताना कोणते प्रॉब्लेम्स आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना आले आहेत किंवा जाहिरात सविस्तर वाचल्यानंतर त्याची जी पात्रतेचा जो निकष ठेवलेला आहे त्यातून ज्या शंका विद्यार्थ्यांमध्ये सध्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांना काही वेगवेगळे जे प्रश्न पडत आहेत की फॉर्म भरताना नेमकी कोणती अर्हता तिथे मेन्शन करावी लागेल किंवा कोणत्या अर्हतेचे विद्यार्थी तिथे पात्र होऊ शकतात जेणेकरून त्यांचा फॉर्म फिलअप झाल्यानंतर त्यांना पुढे DVमध्ये वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही, अशा सर्व शंकाचे निरसन करण्यासाठी आपण हा आज व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर तुमचे खूप डाऊट्स क्लिअर होतील. जे आपल्याला कमेंट्स आलेत विद्यार्थ्यांच्या, जे त्यांना अडचणी येत होत्या फॉर्म भरताना किंवा जाहिरात वाचल्यानंतर जे त्यांच्या निदर्शनास आले की जी तिथे अर्हता नोंदवलेली आहे जी आपल्याकडे आहे किंवा जर काही त्याच्यामध्ये तफावत आढळत असेल तर तो कसा दूर केला जाईल किंवा कोणती पात्रता असेल तर तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम पुढे येणार नाही. अशा सर्व गोष्टी, अशा सर्व शंका आपण या एका व्हिडिओत क्लिअर करणार आहोत. तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा अजून भरायचे असाल तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला तुमचा फॉर्म भरण्यासाठी किंवा भरलेल्या फॉर्ममध्ये काही जर तुमच्या चुका झाल्या असतील तर त्या तुमच्या निदर्शनात येतील. जर त्या भविष्यात ज्यावेळेला DV वगैरे होईल तेव्हा जर त्याचा तुम्हाला थोडा तरी फायदा झाला तर तो तुम्ही तिथे त्या चुका तुम्ही तुमच्या दुरुस्त करू शकता. तर बघा, व्हिडिओमध्ये आपण टोटल जी बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे निघालेली जाहिरात आहे त्याची फॉर्म भरत असताना नेमकी पात्रता त्यांनी काय आहे किंवा त्यांनी काय पात्रता ठेवलेली आहे, त्याचबरोबर जी एक्झाम होणार आहे ऑनलाईन त्याचा अभ्यासक्रम काय असेल. काही विद्यार्थी असे आहेत, काही म्हणण्यापेक्षा असे खूप सारे आहेत ज्यांनी ओपन युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे, तर त्यांचा एक GR आहे YCMOUचा, त्या GRच्या अंडर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. असं नाही आहे की तुम्ही यशवंतराव चव्हाणमधून ग्रॅज्युएशन केले तर त्या तुमच्या पदवीला तिथे काही म्हणजे अशी व्हॅल्यू मिळणार नाही वगैरे, असं काही नाही आहे. तुम्ही इथे फॉर्म जरी तुमच्याकडे YCMOUची पदवी असेल तरी तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर दहावी पहिल्या प्रयत्नात पास तुम्ही असावं लागेल. त्याचबरोबर त्याचा सर्टिफिकेटचा नमुना जो फिलअप करून फॉर्म भरतेवेळी तुम्हाला तिथे तो अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर पदवी पहिल्या प्रयत्नात तुम्ही पास झाला आहात त्याच्या सर्टिफिकेटचा नमुना तुम्हाला फिलअप करून तिथे ॲड करायचा आहे किंवा अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर फॉर्म भरताना नेमकी कोणती काळजी घ्यावी लागेल याची हे जे पॉईंट्स आहेत, 5 ते 6 पॉईंट आहेत आपले, त्याची आपण सविस्तर माहिती इथे बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही. तर बघा, आपला पहिला पॉईंट आहे की फॉर्म भरण्यासाठी नेमकी पात्रता काय आहे. तर यांनी इथे त्यांच्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजेच तुम्ही जी दहावी पास झाला आहात ते तुम्ही प्रथम प्रयत्नात पास असणं गरजेचं आहे. एखादा विषय राहिला किंवा तुम्ही 2 ते 3 प्रयत्नात पूर्ण दहावी पास झाला असं इथे चालणार नाही, तुम्ही पहिल्या प्रयत्नात दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जी दहावी तुम्ही पास होता ती तुम्ही पहिल्या प्रयत्नात पास झाला आहात असं तुम्हाला शाळेचा शिक्का असलेलं एक सर्टिफिकेट तुम्हाला शाळेतून आणावं लागेल आणि ते इथे फॉर्म भरताना दहावीच्या सर्टिफिकेट परत तुमचा जो रिझल्ट आहे त्याच्याबरोबर ते तुम्हाला एका PDFमध्ये सेव्ह करून ते सर्टिफिकेट इथं अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर जी तुमचं ग्रॅज्युएशन इथं लागणार आहे, जर त्याच्यामध्ये विज्ञान, वाणिज्य, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर, म्हणजे पदवीशी रिलेटेड जे काही तुमची स्ट्रीम असेल, जे जे पदवीला ते समतुल्य आहे किंवा ते पदवी समान आहे, अशा प्रत्येक विभागाचे पदवीधर विद्यार्थी ते नक्की फॉर्म भरू शकतात. मी BSc झाली किंवा ॲग्री केले किंवा असे जे काही वेगवेगळे आहेत स्ट्रीम, असं इथं काहीच बंधन नाही आहे. इथं सरळ उल्लेख आहे की तत्सम शाखांचा पदवीधर आणि जे इथं मेन्शन केले आहेत वाणिज्य वगैरे विज्ञान कला हे तर भरू शकतात, पण जे इतरही जे आहेत तत्समवाले ते इथे जर त्यांना कमीत कमी 45% जर असतील ग्रॅज्युएशनला तर ते इथं फॉर्म नक्की भरू शकतात. त्याचबरोबर याला जी कंडिशन आहे तीही अशी असेल की तुम्ही प्रथम प्रयत्नात ग्रॅज्युएशन पूर्ण असाल, म्हणजे ग्रॅज्युएशन मिनिमम 3 वर्षाचं असतंच. 3 वर्षामध्ये जर तुमचा ATKT जरी झाला असेल, बॅक राहिला असेल, पण कालावधी कंप्लीट आहे, प्रथम प्रयत्नात पास झाला आहे, तर त्याचं तसं तुम्हाला एक सर्टिफिकेट तुमच्या कॉलेजमधून आणावं लागेल. ते सर्टिफिकेट कॉलेजमधूनच दिलं जातं, इतर कुठून ठिकाणी तुम्ही ते घेऊ शकत नाही. त्याचा जो नमुना आहे अर्जाचा तो आपण या व्हिडिओच्या जो 10वीचा नमुना असेल किंवा YCMचा GR असेल, त्याचबरोबर पदवीचा जो सर्टिफिकेटचा नमुना आहे तो आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलवरती पण आपण तिथे तो शेअर केलेला आहे, तुम्ही तिथून पण घेऊ शकता. तो नमुना तुम्हाला भरून शाळा कॉलेजमधून त्याच्यावरती त्या शाळेचा कॉलेजचा शिक्का घेऊन प्राचार्याची सही घेऊन तो तुम्हाला आणून इथे फॉर्म भरताना अपलोड करावा लागणार आहे. काही विद्यार्थ्यांनी TCSला BMCला कॉल करून माहिती घेतली, दोन्ही विभागाकडून वेगवेगळ्या माहिती मिळत आहेत, त्या दोन्हीमध्ये पण तफावत आहे. त्यामुळे तुम्ही यांच्याशी आमचा कॉल झाला आहे किंवा त्यांच्याशी कॉल झाला आहे, या अमुक विद्यार्थ्याच्या ओळखीच्या व्यक्तीने सांगितले वगैरे असं काही असेल तर ते फॉलो करू नका. सिम्पल गोष्ट आहे, तुम्हाला तिथे तो सर्टिफिकेटचा नमुना अपलोड करावाच लागणार आहे. आणि जरी आता करावा जरी लागत नसेल किंवा तुम्ही आणला नसेल तरी तो तुम्हाला ज्यावेळेला तुमचा इंटरव्ह्यू होईल त्यावेळेला तो तिथे तुम्हाला दाखवावाच लागणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ता फॉर्मची लास्ट डेट त्याच्यापूर्वी हा दाखला किंवा सर्टिफिकेट भरून आणा, त्यानंतर तुम्ही फॉर्म फिलअप करा. आणि जरी अजून आणलं नसेल, फॉर्म भरून झाला आहे तर तुम्ही आता तो आणून ठेवला तर तुम्हाला पुढच्या स्टेपसाठी ते बरं पडेल. त्याचबरोबर 45% गुणांचं प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, ते आपण वरती मगाशीच सांगितलं. त्याचप्रमाणे तुम्हाला जे तुमचं ग्रेड पॉईंट असेल जे कॉलेजनुसार दिलेलं असते त्याचा CGPA इथं ठरवलं जाईल, त्यानुसार तुम्हाला इथं त्याचं ॲव्हरेज कॅल्क्युलेशन करून तुमचं +10 केलं जाईल. त्याचबरोबर याच्यासाठी महत्त्वाची कंडिशन अशी आहे की तुम्ही टायपिंग हे पास असणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांनी इंग्लिश 30-40 केले पण मराठी नाही आहे, काही विद्यार्थ्यांचं फक्त मराठी आहे, काही विद्यार्थ्यांनी 30 इंग्लिश केलेलंच नाही आहे, डायरेक्ट 40 केलेलं आहे. तर असं जर तुमची तफावत असेल टायपिंग सर्टिफिकेटमध्ये तर तुमचं इथं फॉर्म ग्राह्य धरत नाहीत. त्यामुळे तुम्हाला कंडिशन आहे जी मॅन्डेटरी राहील की तुमचं मिनिमम इंग्लिश 30 पास आणि मिनिमम मराठी 30 पास असणं गरजेचं आहे. इंग्लिश 30 नाही आहे पण 40 आहे, तिथं ते व्हॅलिड होणार नाही. इंग्लिश 30 प्लस मराठी 30 हे कम्प्युटर टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लागेल किंवा मशीनवर झालं असेल तर तेही चालेल. त्याचबरोबर जे 10वी पास तुम्ही आहात त्याच्यामध्ये तुम्हाला कंडिशन अशी अजून एक आहे की तुम्ही 100 गुणाची मराठी व 100 गुणाची इंग्रजी परीक्षा हे विषय असलेले परीक्षा तुम्ही पास असणं गरजेचं आहे. काही जे सेमी इंग्लिश वगैरेवाले आहेत काहींना इंग्लिश विषय नसतो किंवा मराठी विषय नसतो, अशांना इथे प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे हा पण पॉईंट लक्षात घ्या. त्याचबरोबर MSCITचं सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, कम्प्युटरशी रिलेटेड नॉलेज असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे ह्या परीक्षेसाठी जो परीक्षेचा अभ्यासक्रम असेल तो बघा प्रामुख्याने मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, त्याचबरोबर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे 4 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिक त्याचे A B C असे D असे ग्रुप केलेले आहेत. त्यांचा जो क्वेश्चनचा सिक्वेन्स असेल तो दिलेला आहे. प्रत्येक टॉपिकला 25-25 प्रश्न आहेत आणि त्याचा वेळ 25 मिनिटं दिलेला आहे. या विषयानुसार या सब्जेक्टनुसार परीक्षा घेतली जाणार आहे. टोटल प्रश्नांची संख्या 100 असेल.
आणि त्याचा वेळ जो त्यांनी दिलेला आहे तो 100 मिनिट दिलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक जो टॉपिक आहे म्हणजेच मराठी भाषा असेल किंवा इंग्रजी भाषा असेल त्याला जो टाईम दिलेला आहे तो टाईम तिथेच प्रश्न सोडल्यानंतर किंवा त्या प्रश्नानंतर तो तिथंच काउंट होतो, तिथंच तो एंड होणार. पुढच्या प्रश्नाला गेला की तो नवीन तिथनं पुढे तो टाईम कंटिन्यू होईल, म्हणजे तुम्हाला सिक्वेन्सनं ते सोडवत जावंच लागेल. आपण जे सांगितलं जे YCMUचा GR आहे की तुम्ही प्रथम प्रयत्नात पास असाल तर तुम्ही किंवा YCMUचे तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल पदवीचं तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्याचा ऑफिशियल YCMU म्हणजे यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटीचा GR पण आहे, तो आपण इथे त्याचा फोटो इथे अपलोड केला आहे. याची प्रत तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या चॅनलवरती व्हॉट्सअपच्या मिळून जाईल, तुम्ही तो तिथून बघू शकता. त्याचबरोबर दहावी पहिल्या प्रयत्नात पास असण्याचा सर्टिफिकेटचा नमुना थोडक्यात अशा प्रकारे आहे, ज्याच्यामध्ये प्रमाणपत्र देण्यात येते की त्याच्यापुढे तुमचं नाव मेन्शन तुम्हाला करावं लागेल, पूर्ण नाव जे तुम्ही दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे उल्लेख आहे की हा विद्यार्थी आमच्या विद्यालयात सन म्हणजे तुम्ही ज्या वर्षी पास झालात ते त्याच्या आधीच एक वर्ष म्हणजे 2012ला पास झाला तर 2011-12 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकत होता. आणि त्यात तुमचा एक जनरल रजिस्टर नंबर असतो जो तिथं तुमच्या शाळेमध्येच तुम्हाला मिळेल, तो तिथं मेन्शन केला जाईल. आणि ते प्रमाणपत्र परीक्षा मार्च तुमचा बैठक क्रमांक तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर आहे तो तिथं मेन्शन केला करतील. त्याचबरोबर तुमचं पर्सेंटेज इथं मेन्शन करून तुम्हाला इथे प्राचार्यांची सही किंवा जे मुख्याध्यापक असतील शाळेत त्यांची सही शिक्का घ्यायचा आहे. ज्या दिवशी घेताय त्या दिवशीचा दिनांक आणि तुमच्या शाळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचं इथं नाव मेन्शन करायचं आहे. या प्रकारे तो दाखला इथं आहे. तुम्ही याची प्रत आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून घेऊ शकता किंवा आपल्या चॅनलवरती व्हॉट्सअपच्या तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर पाचवा पॉईंट होता की आपला जी पदवी तुम्ही पासआउट होणार आहात ती पहिल्या प्रयत्नात पास करण्याचा नमुना तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. पदवीचे तुम्हाला जे सेमिस्टर वाईज असेल तर प्रत्येक सेमिस्टरचा रिझल्ट प्लस जे फायनल तुमचं एक जे सर्टिफिकेट येतं ते सर्टिफिकेट आणि हे पहिल्या प्रयत्नात पास झालेल्याचं सर्टिफिकेट तुम्हाला एक PDF बनवून तिथं अपलोड करायचं आहे. सेम मॅटर आहे, सेम आहे, इन्स्टिट्यूट जे असेल किंवा कॉलेज असेल किंवा ITI झाला असेल तर ते सिलेक्ट करा, पूर्ण माहिती भरा, पर्सेंटेज मेन्शन करा, कोणत्या स्ट्रीममधून तुम्ही पासआउट आहात ते मेन्शन करा, कॉलेजच्या प्रिन्सिपलची सही घ्या, शिक्का घ्या, सेम डेट प्लेस मेन्शन करा आणि हा फॉर्म तुम्हाला भरून त्या तुमच्या पदवीच्या सर्टिफिकेट किंवा रिझल्टबरोबर तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. महत्त्वाचा पॉईंट, फॉर्म भरताना कोणती काळजी घ्याल तर बघा, फॉर्म भरत असताना तुम्हाला तुमच्या नावाची स्पेलिंग बोर्ड सर्टिफिकेटवर जे आहे, तुमच्या दाखल्यावर जे आहे किंवा तुमच्या नावात बदल झाला असेल तर ते प्रॉपर तिथं तसंच मेन्शन करा, कारण DVच्या वेळेला खूप प्रॉब्लेम्स येतात. नावात जरा जरी इकडे तिकडे तफावत आढळली तर तुम्ही डिस्क्वालिफाईड होऊ शकता. त्याचबरोबर दहावी पासआउट झालेल्याची प्रथम प्रयत्नात पास असलेलं सर्टिफिकेट तुम्हाला न विसरता तुमच्या शाळेतून घ्यायचं आहे, सही शिक्का घ्यायचा आहे, रजिस्टर नंबर मेन्शन करायचा आहे. ते तुमच्या दहावीचा रिझल्ट, दहावीचं सर्टिफिकेट आणि हा प्रथम प्रयत्नात पास असलेलं सर्टिफिकेट एक PDF करून अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर थर्ड पॉईंट, जे तुम्ही ग्रॅज्युएशन पासआउट होणार आहात त्या प्रत्येक सेमिस्टर वाईज असेल तर त्या प्रत्येक सेमिस्टरचा रिझल्ट प्लस फायनलचा रिझल्ट आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास असलेल्याचं सर्टिफिकेटचं एकत्र PDF बनवून ती तिथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील आफ्टर मॅरेज वगैरे जर तुमचं नाव चेंज झालं असेल तर ते तिथं तुम्हाला मेन्शन करावं लागणार आहे. फॉर्ममध्ये कोणती स्पेलिंग मिस्टेक शक्यतो करू नका, ते परत करेक्शन करता येत नाही. याप्रमाणे तुम्हाला फॉर्म व्यवस्थित फिलअप करायचा आहे. टायपिंग सर्टिफिकेट कंडिशन तीच राहील की इंग्लिश 30 आणि मराठी 30 कंपल्शन हे लागणारच आहे. 30 नाही आहे पण 40 पासआउट आहे अजिबात चालत नाही, मिनिमम 30 सांगितलं तर 30 तिथं लागेलच. त्याचबरोबर MSCIT असावी लागेल, जरी झाली नसेल तर त्यांनी नंतर तुम्हाला थोडा पिरियड देतील, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण करू शकता, पण सुरुवातीला असलेलं बेटर आहे. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना जर काही चुकलं असेल किंवा काही मिस्टेक झालं असेल तरी करेक्शनची विंडो शक्यतो ओपन होणार नाही. जसं आहे तसं जाऊ दे, पुढं ॲफिडेविट वगैरे करून तुम्ही तिथे करेक्शन करू शकता, जर तिथं तसं त्यांनी तुम्हाला संधी दिली तर. त्यासाठीच जर फॉर्म भरला नसेल, आता भरत असाल तर काळजीपूर्वक व्यवस्थित भरा, 2 वेळा चेक करा, त्यानंतरच फायनल सबमिट करा. दिलेली माहिती तुम्हाला योग्य पद्धतीने समजली असेल. जरी काही शंका असतील, अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम तुमचे क्लिअर झाले नसतील तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण ते तुमचे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करू. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा येणाऱ्या नवनवीन जाहिराती, त्याच्याबद्दलची माहिती, जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते आपल्या चॅनलद्वारे सॉल्व्ह केले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.